श्री नर्मदा पुराण अध्याय एकशे एकोणावीस कल्होडी तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय ऋषी सांगू लागले, हे राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर सर्व पापविनाशक उत्तम कल्होडी तीर्थास जावे. पूर्वी ऋषींनी स्वतः तप करून सर्व जीवांच्या कल्याणाकरिता श्री नर्मदाच्या महाप्रवाहगत जलाबाहेर काढून हे स्थापित केले. या कपिला तीर्थात जो स्नान करून उत्तम कथा श्रवण करून सदाचारी ब्राह्मणांना कपिला गाय देतो, तुम्ही त्याचे फल ऐका. हा, सर्व दानात कपिला गायीचे दान सर्वात उत्तम आहे. पूर्वी ऋषी आणि देवांच्या संमेलनात हे ब्राह्मणाद्वारा निर्मिले आहे. जो क्रोध जिंकून उपवासपूर्वक उत्तम कपिला गाय योग्य ब्राह्मणाला देतो त्याचे पुण्यफलही ऐका. हे महाबाहू, त्याने समुद्र, पर्वत, वन आदी सहित संपूर्ण पृथ्वीचे जणू निसंशय दानच केले. राजा राजा कपिला धेनू दानापूर्वीची वाणी, मन व कर्माने जे पाप सात जन्मात केले आहे ते सर्व नष्ट होते. भूमिदान, धनधान्य, हत्ती, घोडा, सुवर्ण आदीचे दान कपिला धेनुदानाच्या सोळाव्या कलाच्या ही योग्य आहे योग्य नाही. त्या तीर्थात जो स्नान करून कपिला गाय दान करतो तो मरणोत्तर अप्सराद्वारा पूजित होऊन विष्णुलोकात जातो. भूमिदान, धन, धान्य, हत्ती, घोडा, सुवर्ण आदीचे दान कपिला धेनुदानाच्या सोळाव्या कलाच्याही योग्य नाही. त्या तीर्थात जो स्नान करून कपिला गाय दान करतो तो मरणोत्तर अप्सरांद्वारा पूजित होऊन विष्णुलोकात जातो. हे भरतवंश उत्पन्न राजा युधिष्ठिर, वासरासहित त्या गाईला वासरासहित त्या कपिला गाईच्या अंगावर जितके रोम असतात तो पुरुष तितके हजार वर्ष स्वर्गात क्रीडा करतो. त्यानंतर योग्य वेळी तिथून इहलोकात येऊन तसेच मनुष्यभाव प्राप्त करून धनधान्य संपन्न घरात विशाल कुळात जन्म घेतो. वेदविद्या आणि ब्रह्मचर्य व्रतात पारंगत, सर्व शास्त्रात निपुण तसेच शोक रोग शोकातून मुक्त होऊन शतवर्षापर्यंत जीवित राहतो. हे सर्व उत्तम कल्होडी तीर्थाचे महात्म्य मी तुला कथन केले, ज्या तीर्थावर जाऊन मनुष्य सर्व पापातून निसंदेह मुक्त होतो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कल्होडी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे एकोणावीसावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.